नमस्कार, marathi संस्कार या चॅनेलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपण हिंदू धर्मातील 16 संस्कार आणि त्याची पद्धती जाणून घेत आहोत. आज आपण संस्कार 12वा अक्षरारंभ या संस्काराचा विचार करूयात. आपला देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यानंतर साक्षरतेचा डंका आपल्या देशात वाजू लागला. प्रत्येक व्यक्ती साक्षर असावी हा त्याच्या मागचा उद्देश आहे. पण आपल्या धर्माने फार प्राचीन काळापासून प्रत्येक व्यक्ती साक्षर असावी, तिला अक्षर ओळख असावी याचा विचार करून ठेवला आहे. कारण जगातील यच्चयावत ज्ञान आपण अक्षर माध्यमातूनच प्राप्त करून घेत असतो आणि ते ज्ञान वितरित करताना अक्षर समूह रूप शब्दातूनच आपण ते लिखित रूपाने व वाणी रूपाने व्यक्त करतो. आणि याची कल्पना आपल्या ऋषीमुनींना असल्याने त्यांनी आपल्या 16 संस्कारात अक्षरारंभ संस्कार, अक्षर ओळख समाविष्ट केलेली आहे. कुमार 5 वर्षाचा झाला की उत्तरायण, शुभतिथी, शुभ नक्षत्र, शुभवार हे पाहून हा संस्कार करावा असे सांगितले आहे. गुरुकडून अक्षर ओळख आणि प्रत्यक्ष ते लिहावयास शिकणे यासाठी 5वे वर्ष हे अगदी योग्य असे आहे. आपण याचा आता विधी पाहूयात कसा करायचा. या विधीचा कर्ता जो पिता त्याने आपल्या पत्नी आणि पुत्रासह मंगलस्नान करावे आणि देवपूजादी नित्यकर्म झाल्यावर आपल्या उजव्या हाताला पत्नीसह पुत्राला बरोबर घेऊन पूर्वेकडे तोंड करून बसावे. आचमन प्राणायाम करून देशकाल उच्चार करावा. गाईच्या शेणाने भूमी सारवून घेऊन त्या शुद्ध जागेवर पळसाच्या समिधेने खणलेल्या मातीची वेदी करावी. त्यावर एक वस्त्र पसरून तांदुळाचा ढीग करावा. मध्यभागी सरस्वती आणि मग क्रमाने चारही दिशांना विष्णू, लक्ष्मी, गणेश, विश्वकर्मा यांचे सुवर्ण प्रतिमावर आव्हान पूजन करावे. नंतर स्थंडिलावर अग्निस्थापना करून त्या स्थापित देवतांच्या प्रित्यर्थ त्या त्या देवता मंत्राने अग्नीला तुपाच्या आहुती द्याव्यात. आचार्य गुरुचे पूजन करावे. स्थापित देवताग्नीसह त्यांना प्रदक्षिणा करून पुत्राच्या विद्येसाठी त्यांची प्रार्थना करावी. नंतर आचार्याने प्रणवपूर्वक अक्षराला प्रारंभ करावा. ओम नमः हे अक्षर कुमाराकडून लिहून घ्यावे. त्या अक्षर ब्रह्माची त्याच्याकडून पूजा करून घ्यावी, प्रार्थना करवावी. अग्निदेवतांचे विसर्जन करून गुरु ब्राह्मणाची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घ्यावे आणि ते कर्म समाप्त करून ईश्वरार्पण करावे. अशा विधीने अक्षरारंभ हा संस्कार येथे संपतो.